यूट्यूब फॅमिली, आज बघा संडेचा मी फ्राय चिकन बनवते. बोनलेस चिकनचं बारीक बारीक चिकन केले, त्याच्यात कॉर्नफ्लॉवर थोडंसं, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, थोडीशी हिरवी मिरची आणि लाल तिखट आणि थोडासा फ्रूट कलर आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. आता हे आपण याला बनवायला घेऊ. मॅग्नेट केलेलं चिकन आणि आपण बिर्याणी बनवली, कांदा आणि याच्याबरोबर चपाती. हे बघा, हे बघा आपली भाजी, चिकनची भाजी आणि भाकर, ज्वारीची भाकर, कांदा आणि बिर्याणी आपण मग अशी आणि सुकं चिकन, हे सगळं आज आपण आजचा बेत आपला संडेचा. आणि आता तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवतो. Bye bye.